निवडणूक असो वा एखादी स्पर्धा, या दोन्हीमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे कोणीतरी हारणार आणि कोणीतरी जिंकणार. 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये अनेक लोकांना पराभवाचा धक्का बसलेला आहे. महाराष्ट्रामध्ये तर दिग्गजांचा देखील पराभव झालेला आहे. यामध्ये एक नाव असं आहे ज्यांनी अगोदरच कबूल केलेलं होतं की ही माझी शेवटची निवडणूक आहे, ही निवडणूक जिंकल्यानंतर 5 वर्ष मी जनतेची सेवा करेन आणि त्यानंतर राजकारणामधून मी संन्यास घेईन. मात्र त्यांनी हे सांगितलेलं नव्हतं की ही निवडणूक पराभूत झाल्यानंतर ते नेमकं काय करणार आहेत. मात्र त्यांनी जरी सांगितलं नसलं तरी आम्ही मात्र हे नक्कीच सांगितलं होतं. महाप्रपंचने हा व्हिडिओ अगोदरच केलेला होता की संभाजीनगरचे उबाठा गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे हे पडल्यानंतर आपल्या पराभवाचं खापर कोणावर फोडणार आहेत. तर आम्ही बोलल्याप्रमाणे, आम्ही सांगितल्याप्रमाणे चंद्रकांत खैरे यांनी आपल्या पराभवाचं खापर हे उबाठा गटाचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यावरच फोडलेलं आहे. शिवसेनेतर्फे संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे हे 4 वेळा खासदार म्हणून निवडून आले. मात्र निवडून आल्यानंतर देखील त्यांनी संभाजीनगरामध्ये कुठलीही विकास कामं केली नाहीत. चंद्रकांत खैरे यांच्याबद्दल संभाजीनगरामध्ये नेहमीच चर्चा होते की चंद्रकांत खैरे कुठल्याच कामाला नकार देत नाहीत, मात्र चंद्रकांत खैरे ते काम कधीही करतही नाहीत. आता याला चंद्रकांत खैरे यांची अपप्रसिद्धी म्हणा किंवा प्रसिद्धी म्हणा, चंद्रकांत खैरे यांच्या बाबतीत मात्र ही गोष्ट 100% खरी आहे. 2024च्या लोकसभा निवडणुका सुरू होण्यापूर्वी जेव्हा कोणत्या उमेदवाराला कुठून उमेदवारी द्यायची याची चर्चा सुरू होती, तेव्हा चंद्रकांत खैरे हे संभाजीनगरमधून निवडणूक लढवण्यासाठी अत्यंत उत्सुक आहेत असं त्यांनी वारंवार सांगितलं. त्यासाठी त्यांनी मातोश्रीवर फिल्डिंग लावण्याचा जोरदार प्रयत्न देखील केला. मात्र त्याच वेळी उबाठा गटाचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील संभाजीनगरमधून आपल्याला खासदारकीची निवडणूक लढायला मिळावी यासाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आणि इथूनच खैरे आणि दानवे यांच्यातील जे आधीपासूनच वैर आहे ते आणखी वाढलं. चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे या दोघांमध्ये अजिबातच पटत नाही. हे दोघेही एकमेकांचे राजकीय वैरी आहेत हे सर्वश्रुत आहे. संभाजीनगरकरांना यांच्या या शत्रुत्वाची पूर्ण माहिती आहे आणि पूर्ण कल्पना आहे. खरं तर अंबादास दानवे यांच्याप्रमाणे चंद्रकांत खैरे यांच्यावर शिवसेनेचे अनेक पदाधिकारी पहिल्यापासूनच नाराज. त्याचं कारण असं आहे की खासदार म्हणून निवडून आल्यावर सुद्धा चंद्रकांत खैरे संसदेमध्ये कमी आणि संभाजीनगरच्या महानगरपालिकेमध्ये जास्त जाऊन बसायचे. महानगरपालिकेमधून निघणारे सगळे टेंडर, सगळ्या निविदा, त्यांची टक्केवारी, कोणाला कॉन्ट्रॅक्ट द्यायचे, कॉन्ट्रॅक्टर्स कोण आहेत, कोणाला कोणतं काम द्यायचं आहे, त्या कामातून किती मोबदला मिळणार आहे, हे सगळं चंद्रकांत खैरेच ठरवत होते. महानगरपालिकाच काय, चंद्रकांत खैरे यांचा जिल्हा परिषदेवर सुद्धा सतत डोळा असायचाच. चंद्रकांत खैरे यांनी संभाजीनगरमध्ये अनेक शिवसैनिकांचे पंख छाटले, अनेक शिवसैनिक पदाधिकाऱ्यांना त्यांनी पुढेच येऊ दिले नाही.
सतत त्यांनी मातोश्रीला इतर पदाधिकाऱ्यांच्या आणि शिवसैनिकांच्या कागाळ्या केल्या, तक्रारी केल्या आणि त्यातून अनेक जणांसोबत त्यांनी सुप्त शत्रुत्व निर्माण केलं. तसं बघायला गेलं तर चंद्रकांत खैरे यांच्यापेक्षा जास्त काम संभाजीनगरमध्ये अंबादास दानवे यांनी निश्चितच केलेलं आहे. या व्यतिरिक्त अंबादास दानवे यांचे मातोश्री सोबत खूप चांगले संबंध देखील आहेत. अंबादास दानवे हे उद्धव ठाकरे यांच्यापेक्षाही जास्त आदित्य ठाकरे यांच्या जवळ आहेत आणि या गोष्टीचा अंबादास दानवे यांना अनेकदा फायदा देखील झालेला आहे. संभाजीनगरमधून लोकसभा 2024च्या निवडणुकीसाठी चंद्रकांत खैरे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर देखील अंबादास दानवे यांनी आपली नाराजी जाहीरपणे प्रकट केली होती. त्यानंतर मातोश्रीवरून निरोप आले. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांना स्वतः चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यामध्ये दिलजमाई घडवून आणावी लागली. त्यानंतर बळे बळे अंबादास दानवे यांनी चंद्रकांत खैरे यांना पेढा भरवला आणि विजयासाठी शुभेच्छा दिल्या. आता ह्या शुभेच्छा खरंच मनापासून होत्या की नाही हे अंबादास दानवे यांनाच माहिती. मात्र आता चंद्रकांत खैरे यांचा आरोप स्पष्ट आहे की तो जो पेढा अंबादास दानवे यांनी मला भरवलेला होता तो मनापासून भरवलेला नव्हता, त्यामध्ये काळंबेरं होतं. आणि चंद्रकांत खैरे यांचा आरोप असा सुद्धा आहे की मला पाडण्यासाठी म्हणून काम करण्यात आलंय, म्हणजे काय की मी जिंकून यावा यासाठी शिवसैनिकांनी म्हणजेच अंबादास दानवे यांच्या माणसांनी काम केलंच नाही तर मी पडावा म्हणूनच अंबादास दानवे यांच्या लोकांनी काम केलेलं आहे. मुळात मला निवडून आणण्याची जबाबदारी ही सर्वस्वीपणे अंबादास दानवे यांचीच होती, कारण अंबादास दानवे हे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष या नात्याने संभाजीनगरचा खासदार बनलाच पाहिजे ही जबाबदारी अंबादास दानवे यांनी पूर्णपणे पार पाडलेली नाही असा चंद्रकांत खैरे यांनी अंबादास दानवे यांच्यावर आरोप केला. आणि आता चंद्रकांत खैरे यांचं म्हणणं असं आहे की मतदारसंघ निहाय जसे जसे मत मला पडलेले आहेत त्यानुसार मी आता आकडेवारी बघत आहे, त्यानंतर ही सगळी आकडेवारी मी उद्धव ठाकरे यांच्या समोर सविस्तरपणे सादर करणार आहे आणि नंतर मगच अंबादास दानवे यांच्याबद्दलची रीतसर तक्रार मी उद्धव ठाकरे यांच्याकडे सादर करणार आहे. मात्र यामध्ये एक गोष्ट निश्चितच लक्षात घ्यायला पाहिजे, अंबादास दानवे आज विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत, शिवाय ते सध्या उद्धव ठाकरे यांच्या अत्यंत निकटवर्तीयांमध्ये समजले जातात. यासोबतच ते आदित्य ठाकरे यांच्या देखील अत्यंत निकटवर्तीयांमध्ये आहेत. चंद्रकांत खैरे यांच्यापेक्षा जास्त वजन आज मातोश्रीवर अंबादास दानवेंचं आहे हे कोणीही सांगेल हो. त्यामुळे चंद्रकांत खैरे यांच्या तक्रारीच्या स्वराला उद्धव ठाकरे काय साथ देतात हे बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर उद्धव ठाकरे चंद्रकांत खैरे यांना गोडगोड बोलून वाटी लावतील यात काही शंकाच नाही, कारण उद्धव ठाकरे यांच्या मते किंवा यांच्यानुसार आता चंद्रकांत खैरे यांची उपयोगिता संपलेली आहे. अहो, जो माणूस निवडणुकीला उभं राहतानाच सांगतो की ही माझी शेवटची निवडणूक आहे, ही निवडणूक लढल्यानंतर, ही निवडणूक जिंकल्यानंतर 5 वर्षानंतर मी राजकीय संन्यास घेणार आहे, तर मग राजकीय संन्यास घेणाऱ्या अशा एखाद्या राजनेत्याकडून काय अपेक्षा करावी हा विचार उद्धव ठाकरे नक्कीच करतील. त्यामुळे चंद्रकांत खैरे यांनी मातोश्रीवर जाऊन आता कितीही रडारड केली किंवा कितीही बांगड्या फोडल्या तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाहीये. चंद्रकांत खैरे यांच्या तक्रारीनंतर उद्धव ठाकरे अंबादास दानवे यांना दोन शब्द सुनावतील किंवा बाबा अंबादास दानवे यांची खरडपट्टी काढतील अशी जर चंद्रकांत खैरे यांची अपेक्षा असेल तर ती अपेक्षा अत्यंत फोल आहे. असं काहीही घडणार नाही. उलट चंद्रकांत खैरे यांनाच उद्धव ठाकरे दम देण्याची जास्त शक्यता आहे. कारण चंद्रकांत खैरे यांनी आरोप असा केलेला आहे की हा जो संदीपान भुमरे यांचा विजय झालेला आहे हा धनशक्तीचा विजय झालेला आहे, हा लोकशक्तीचा विजय झालेलाच नाहीये. भुमरे यांनी जवळपास 80 कोटी रुपये खर्च केले आणि म्हणून भुमरे निवडून आले. खरं तर या आरोपामध्ये काहीही तथ्य नाही. चंद्रकांत खैरे यांनी संभाजीनगरमध्ये कुठलंही काम केलेलं नाही. संभाजीनगरमध्ये आपल्या निवडणुकी प्रचारादरम्यान प्रचार करत असताना सुद्धा चंद्रकांत खैरे यांनी आपण काय विकास काम केलेलं आहे हे सांगण्यापेक्षा संदीपान भुमरे कसे वाईट आहेत किंवा संदीपान भुमरे यांचं चारित्र्य किती वाईट आहे हे सांगण्यावरच जास्त भर दिला हो. 4 वेळा खासदार बनलेले चंद्रकांत खैरे, शिवसेनेचे उपनेते, यांना संभाजीनगरचा गड राखता आलेला नाही हे विसरून चालता येणार नाही. गेल्या वेळेस सुद्धा चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला होता आणि तेव्हा त्यांनी खापर फोडलं होतं ते रावसाहेब दानवेंवर. रावसाहेब दानवे यांनी मुद्दामहून आपल्या जावयाला म्हणजे हर्षवर्धन जाधव यांना मदत केली आणि म्हणून मी पडलो आणि इम्तियाज जलील निवडून आले असा आरोप चंद्रकांत खैरे यांनी त्यावेळी केला होता. आणि यावेळी चंद्रकांत खैरे यांनी आपल्या अपयशाचं खापर सर्वस्वीपणे अंबादास दानवे यांच्यावरच फोडलेलं आहे. चंद्रकांत खैरे यांच्या या खापर फोडण्याचा किंवा रडारडीचा काहीही उपयोग होणार नाहीये हे कदाचित आता त्यांना सुद्धा जाणवू लागलेलं आहे आणि म्हणूनच चंद्रकांत खैरे यांनी आपली भाषा जी आहे, जी अगोदर अत्यंत आक्रमक होती, ती आता थोडी शिथिल केलेली आहे, मवाळ केलेली आहे. संभाजीनगरमधून निवडून आलेले शिंदे गटाचे खासदार संदीपान भुमरे यांनी चंद्रकांत खैरे यांचा तब्बल 2 लाखांनी पराभव केलेला आहे. चंद्रकांत खैरे हे या निवडणुकीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर राहिले. प्रथम क्रमांकावर संदीपान भुमरे, द्वितीय क्रमांकावर इम्तियाज जलील आणि तिसऱ्या नंबरवर चंद्रकांत खैरे यांची वर्णी लागली. बरं, चंद्रकांत खैरे हे पहिल्या फेरीपासूनच पिछाडीवर होते. मतमोजणी दरम्यान झालेल्या कुठल्याही फेरीमध्ये चंद्रकांत खैरे हे आघाडीवर कधीच नव्हते. चंद्रकांत खैरे यांना जबरदस्त आत्मविश्वास होता की मी यावेळी निवडून येणार आणि त्यासाठी त्यांनी मतमोजणी सुरू असताना होम हवन करण्यास सुरुवात केली. मात्र याचा काहीही फायदा झाला नाही. शेवटी व्हायचं तेच झालं. चंद्रकांत खैरे यांच्या नाकर्तेपणामुळे चंद्रकांत खैरे पडलेले आहेत ही गोष्ट अजूनही चंद्रकांत खैरे मान्य करायला तयार नाहीत. चंद्रकांत खैरे कितीही जरी म्हणत असले तरीही अंबादास दानवे यांचं मातोश्रीवर वजन वाढलेलं आहे. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या जवळचे म्हणून अंबादास दानवे यांच्याकडे आज बघितलं जातं. चंद्रकांत खैरे यांनी कितीही रडारड केली तरी त्याचा आता काहीही फरक पडणार नाही, उपयोग होणार नाही. हे चंद्रकांत खैरे यांना जितकं लवकर समजेल तितकीच त्यांची राजकीय कारकीर्द जी काही थोडीफार उरली सुरलेली आहे ती वाचेल. चंद्रकांत खैरे आता कदाचित संभाजीनगरमधून आमदारकीची निवडणूक लढण्यासाठी उभे राहतील आणि तेव्हा सुद्धा ते असंच म्हणतील की मी ही शेवटची निवडणूक लढत आहे आणि ह्या शेवटच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये मला लढवून आणा. आणि तेव्हा सुद्धा जर चंद्रकांत खैरे पडले तरीही ते अंबादास दानवे यांच्यावरच आपल्या अपयशाचं खापर फोडणार आहेत. तेव्हा uddhav thackeray आता आमदारकीला म्हणजेच विधानसभेच्या वेळेस संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी देतात की नाही हे बघणं थोडं रंजक ठरणार आहे. खरं तर आता ज्याप्रमाणे चंद्रकांत खैरे यांनी अंबादास दानवे यांच्यावर जाहीरपणे आरोप केलेले आहेत त्यामुळे उद्धव सेनेमधला जो वाद आहे तो चव्हाट्यावर आलेला आहे आणि कदाचित यामुळेच चंद्रकांत खैरे यांचीच कान उघडणी होण्याची जास्त शक्यता आहे. याबाबतीत तुमचं काय मत आहे मित्रांनो, ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चंद्रकांत खैरे यांनी जर uddhav thackeray यांच्याकडे अंबादास दानवे यांच्याबद्दल तक्रार सादर केली तर त्या तक्रारीचं स्वरूप काय असू शकतं किंवा uddhav thackeray चंद्रकांत खैरे यांची ही तक्रार किती गांभीर्यानं घेतील यावर तुमचं काय मत आहे हे पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही जर आमचे नवे दर्शक असाल तर तुम्ही MAHA PRAPANCH हे YouTube channel तर अवश्य सबस्क्राईब केलंच पाहिजे, कारण राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी MAHA PRAPANCH हा एकमेव पर्याय आहे. हो मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. रंगतदार राजकीय विश्लेषणासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.